उन्हाळयात शरीराला थंडावा देणारं एकदम रिफ्रेशिंग मस्त थंडगार सरबत आज आपण इथे बनवणार आहोत, जे की पिता पिता खाताही येतं आणि खाता खाता पिताही येतं, असं मस्त थंडगार छान इंटरेस्टिंग सरबत. हे सरबत बनवताना आपण कोणत्याही प्रकारचा रंग, प्रिझर्वेटिव्ह किंवा इसेन्सचा वापर न करता अगदी ताज्या ताज्या फळापासून बनवणार आहोत, जे की बनवायला अगदी साधं आणि सोपं आहे. अगदी 2 मिनिटात बनवून तयार होतं. या मस्त अशा इंटरेस्टिंग सरबताची रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण हे सरबत उन्हाळ्यासाठी अगदी उपयुक्त असणार आहे. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchen मध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला आधीच सांगितल्याप्रमाणे मी या ठिकाणी ताज्या फळांचा वापर करून हे सरबत बनवणार आहे. तर सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसात भरपूर प्रमाणात ताजे आणि टवटवीत कलिंगड उपलब्ध होतात. तर याच कलिंगडापासून आज आपण इथे सरबत बनवणार आहोत. कलिंगड 2 भागांमध्ये चिरून घेतलेला आहे. आता या कलिंगडाचा अर्धा हिस्सा इथे मी वापरणार आहे. आता मेजरिंग कपचा जो सेट असतो त्यामध्ये हा स्पून मिळतो, त्याने असं स्कूप करून घ्यायचं आहे. याने या कलिंगडाचे अर्धगोल असे शेप निघतील. बघा, मस्त असा अर्धगोल शेप निघलेला आहे. आता याच पद्धतीने आपण अजून थोडं कलिंगड स्कूप करून घेऊया. याने हे सरबतामध्ये अजूनच छान लागतील आणि छान दिसतील ही. तर बघा, इथे मी कलिंगडाचे अगदी थोडे स्कूप करून घेतलेले आहेत. आता जर तुमच्याकडे हा स्कूप नसेल तर याला असं बारीक कट करून घ्यायचं आहे. याला असे उभे आडवे क्रॉसमध्ये छोटे छोटे काप द्यायचे, म्हणजे आपल्याला हे कलिंगड अशा पद्धतीने एकदम बारीक बारीक फोडीमध्ये कट करता येईल. कलिंगडामध्ये पाण्याचं प्रमाण किंवा पाण्याचा अंश भरपूर प्रमाणात असतं, जे की उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्या शरीराला थंडावा देण्याचं काम करतं. यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असल्यामुळे शरीराला हायड्रेटही ठेवतं. या पद्धतीने जर कलिंगड कट करून घ्याल तर अगदी मिनिटभरात तुमचा अख्खा कलिंगड कट करून होईल. असे छोटे छोटे तुकड्यांमध्ये कट करून घेतलं की खाताना अगदी मस्त लागतात. या पद्धतीने मी कलिंगडाचा अर्धा हिस्सा बारीक असा कट करून घेतलेला आहे. आता यामध्ये ज्या कलिंगडाच्या बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, पण जर तुम्हाला काढायचे नसतील तर नाही काढला तरीही चालेल. तर इथे मी कलिंगडातील सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. इथे आपला कलिंगडाचा गर तयार आहे. आता हा कलिंगडाचा गर आपण थोड्या वेळाकरता बाजूला ठेवूयात. आता इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध मी उकळून पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. आता हे दूध रूम टेम्परेचरवरती आल्यानंतर साधारण 1 तासभर हे दूध फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घेतला तरीही चालेल आणि नंतर सरबत बनवला तरीही चालेल. दूध छान थंडगार झालेलं आहे. आता यामध्ये अर्धा कप साखर घालू आणि चमच्याने हलवून साखर पूर्णपणे विरघळून घेऊ. इथे मी 0.75 कप साखर घेतलेली होती, त्यातील अर्धा कप साखर घातलेली आहे आणि पाव कप साखर मी शिल्लक ठेवलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. साखर आपल्याला यामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे.
बघा, बऱ्यापैकी साखर विरघळलेली आहे. थोडीफार विरघळली नसेल तर ती पुढच्या कृतीमध्ये विरघळून जाईल. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे रोज सिरप. तर 1 लिटर दूध घेतलेलं आहे, त्याकरता यामध्ये आपल्याला नाश्त्याच्या चमच्याने साधारण 10 ते 12 चमचे गुलाबाचं सिरप घालायचं आहे. या सिरपमध्ये साखर असते, त्यामुळे सुरुवातीला आपल्याला थोडी साखर कमी घालायची आहे. गुलाबाचं सिरप तुम्ही घरीही बनवू शकता किंवा रेडीमेडही वापरू शकता. आता याला चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. रोज सिरपचं प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. बघा, लगेच या दुधाला रंग किती मस्त आलेला आहे. आता हे असंच जरी प्यायला तरी खूप छान लागतं. आता यामध्ये आपण कलिंगडाचे छोटे छोटे तुकडे किंवा स्कूप करून घेतलेला आहे, ते आवडीप्रमाणे आपल्याला यामध्ये घालायचं आहे. कलिंगडाऐवजी सफरचंदाचे बारीक बारीक तुकडे करूनही यामध्ये तुम्ही घालू शकता. आता यामध्ये आपल्याला भिजवलेला सब्जा घालायचा आहे. तर तासापूर्वी चमच्याभर सब्जा मी पाण्यामध्ये भिजत घातला होता. आता यातील साधारण 2 ते 3 चमचे भिजवलेला सब्जा यामध्ये घालून घेऊ आणि याला मिक्स करून घेऊ. भिजवलेला सब्जा खाण्याचेही खूप सारे फायदे आहेत. भिजवलेला सब्जा खाल्ल्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते. वजन कमी करण्यासाठीही हा सब्जा खूप फायदेशीर ठरतो. आता हे सरबत जर तुम्ही लगेच सर्व करणार असाल तर यामध्ये बर्फाचे खडे घालून सर्व करू शकता. पण तुमच्याकडे वेळ असेल तर हे सरबत तुम्ही साधारण 1 तास फ्रीजमध्ये ठेवून मग सर्व करा. अगदी छान थंडगार सरबत लागतं. मी तर तुम्हाला एक सजेस्ट करेन की यामध्ये बर्फाचे खडे न घालता तासभर फ्रीजमध्ये ठेवूनच हे सरबत सर्व करा, कारण बर्फाचे खडे घातल्यामुळे बर्फाचं पाणी होतं आणि हे सरबत थोडं पानचट लागतं. त्यामुळे शक्य असेल तर सरबत तयार झाल्यानंतर 1 तासभर फ्रीजमध्ये ठेवूनच सर्व करा. किंवा याऐवजी सरबत तयार करण्याआधी दूध उकळून थंड केल्यानंतर, म्हणजे दूध रूम टेम्परेचरवरती आल्यानंतर दूध फ्रीजमध्ये साधारण 1 तास ठेवू शकता, म्हणजे दूध छान थंडगार होईल आणि नंतर याचं सरबत बनवू शकता. हे सरबत तुम्ही उपवासालाही बनवू शकता आणि एकदा बनवलात तर 2 ते 3 दिवस छान राहतं. बघा, आपलं मस्त रिफ्रेशिंग उन्हाळा स्पेशल सरबत तयार झालेलं आहे. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकताय. बघूनच हे सरबत प्यावंसं वाटत आहे ना? अगदी मस्त लागतं, पोटभरीचं होतं आणि हेल्दीसुद्धा आहे. त्यामुळे या उन्हाळ्यात हे सरबत तुम्ही बनवून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी कशी वाटली हेही सांगायला विसरू नका. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.